गोपाळ भांडारकर याविषयी जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, यांचा जन्म मालवणमध्ये झाला, पण तो कोणत्या वर्षी झाला? तर 1837 मध्ये यांचा जन्म कुठे झाला? मालवणमध्ये. आणि यांचं भांडारकर आडनाव नंतर पडलं, ते खजिनदार असल्यामुळं. त्यापूर्वी त्यांचं आडनाव काय होतं? तर ते पत्की हे होतं. कोणाचं? रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांचं पूर्वीचं आडनाव काय होतं? तर पत्की होतं. आता यांनी काय केलं? पुनर्विवाहाला, त्याचबरोबर विधवा विवाहाला समर्थन केलं आणि हे समर्थन त्यांनी प्रत्यक्षात दाखवलं. म्हणजे काय केलं त्यांनी? स्वतःच्या मुलीचा पुनर्विवाह घडून आणलेला आपल्याला दिसून येतो. त्यांनी स्वतःच्या मुलीचा काय केलं? पुनर्विवाह घडून आणला. त्याचबरोबर ते मुंबई प्रांतातील जी लेजिस्लेटिव्ह असेंब्ली होती, त्याचबरोबर केंद्रीय लेजिस्लेटिव्ह असेंब्ली होती, त्यावर ते दोन वेळा निवडून गेले होते. म्हणजे मुंबई प्रांतावर एकदा आणि केंद्रीय लेजिस्लेटिव्ह असेंब्लीवर एकदा ते निवडून गेले होते. याचबरोबर यांचे जे ग्रंथ आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे. आता यांनी जर्मनीवरून PhD ची पदवी मिळवली होती, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. कुठून? जर्मनीवरून. जर्मनीवरून यांनी कोणती पदवी मिळवली होती? PhD ही पदवी मिळवली होती. कोणी? रा. गो. भांडारकर यांनी. आता यांचे ग्रंथ आहे अर्ली हिस्ट्री ऑफ डेक्कन, त्याचबरोबर वैष्णविझम, त्याचबरोबर हिस्ट्री ऑफ इंडिया आणि त्यानंतर Shaivism and other minor religion. तर हे यांचे ग्रंथ आहे. हे ग्रंथ कोणाचे आहे? रा. गो. भांडारकर, रामकृष्ण गोपाळ भांडारकर. परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं की कोणत्या समाजसुधारकाने कोणते ग्रंथ लिहिले. त्यामुळे आपल्याला सर्व समाजसुधारकांनी लिहिलेल्या ग्रंथ माहीतच पाहिजे.